नमस्कार, आज आपण करडईची भाजी बनवतोय. खूप दिवसांनी बाजारात आली करडई, अगदी कधीतरीच येते. मला मिळाली तर फार आनंद झाला मला. माझी आवडती भाजी करडईची. उन्हाळ्यातही ते जास्त करून करडई म्हणजे असे सूर्यफुलाच्या बिया असतात, तशा बारीक बिया येतात त्याला, त्याचे तेल निघतं, करडईचं तेल उष्ण असतं, पित्तकारक. जसं उत्तर भारतात मोहरीचे तेल वापरतात, मोहरीची भाजी म्हणजे सरसो का साग, तशी आपल्याकडे करडई असते. अगदी बारीक बिया असतात त्याचं तेल काढतात आणि त्याचीच भाजी बनवतात. अशी जुडी असते, जुड्या येतात त्या, तर कोवळ्या दांड्या पण तोडून घ्यायच्या आपण. अगदी पानं असे खोलून बघायचे, त्याच्यात काही बारीक कीड वगैरे नाही ना. इथपर्यंत दांड्या घ्यायच्या, दांड्यांमध्येच खरं पालेभाज्यांची चव असते. कोवळ्या दांड्या पण घ्यायच्या असतात. आधी धुवून घेतले मी, परत निवडून झाल्यावर धुवून घेणार आहे. अशी निवडून घ्यायची, कोवळ्या दांड्या पण घेणार आहे मी. अशी भाजी कापून घेतली मी. पानं थोडे जाडसरच कापायची, पालेभाज्या बारीक नाही चिरू. आधी चिरायच्या आधी धुवून घ्यायची, धुतल्यानंतर नाही चिरायची. डाळ घेतली मी, अगदी 2 चमचे डाळ भिजून ठेवली, मूग डाळ. तुम्ही चणा डाळ पण टाकू शकतात. वेगवेगळ्या तऱ्हेने करतात ही भाजी, नुसतं कांदे टाकून पण बनवतात. मिरच्या घेतल्या मी, तिखट मिरच्या आहे छान कुटून घेणार आहे मिरच्या. लाल तिखटही वापरू शकतो. शेंगदाणे भाजून घेतले थोडे, जाडसर कुटून घ्यायचे. लसूण जाडसर कुटून घ्यायचं आहे. जिरं तेल ठेवलं आहे मी लोखंडाच्या कढईत. लोखंडाच्या कढईत पालेभाज्या शिजवल्या म्हणजे अजून आपल्याला आयर्न मिळतं. तेल घेतलं आहे मी एक मोठा चमचा, जिरं घातलं आहे, लसूण ठेचूनच घेतला आहे. ठेचल्यानं लसूणचा छान सुगंध येतो असं. मिरचीही ठेचून घेतली मी. लाल मिरची टाकू शकतात, लाल मिरची खुडून अशी खूड मिरचीची भाजी म्हणतात त्याला. मोठे मोठे तुकडे करायचे सुक्या मिरचीचे पालेभाजीमध्ये. वेगवेगळ्या तऱ्हेने करतात ते पालेभाज्या. मिरचीचा कच्चटपणा जाऊ द्यायचा, त्याच्यातलं पाणी जाऊ द्यायचं तोपर्यंत मंद गॅसवर शिजवत राहायचे. चुलीवर या भाज्या केल्या म्हणजे अजून त्याची चव वाढते. अगदी पारंपरिक भाज्या आहेत त्या, पूर्वीच्या काळी खूप यायच्या या भाज्या बाजारात, आता कमी झालं या भाज्यांचं प्रमाण. हळद नाही घातली तरी चालेल याच्यात, पण कलरसाठी मी थोडी हळद घालते, कारण हळद पण पित्तकारक उष्ण, करडईची भाजी पण उष्ण. म्हणजे उत्तर भारतात जशी सरसो असते त्याप्रमाणे याची चव असते. वेगवेगळ्या तऱ्हेने केली जाते, पातळ भाजी करतात, सुकी करतात.
शिजून अगदी कमी होते ही भाजी, त्यासाठी डाळ टाकतात. पूर्वीच्या काळी म्हणायचे जास्त जण घरात राहिले म्हणजे पालेभाज्यांमध्ये डाळ टाकली, पुरवठा म्हणून टाकतात डाळ. कारण डाळ टाकल्याने वेगवेगळी डाळ टाकली तर वेगवेगळे तिचे गुणधर्म तयार होतात भाजीचे आणि चव पण वेगळी लागते. ती कोरडी होऊन अगदी थोडीशी होऊन जाते, त्यासाठी डाळ टाकायची पद्धत आहे पालेभाज्यांमध्ये. पुरवठा <laughs> पुरवठा म्हणायच्या पूर्वी घरातल्या ज्येष्ठ बायका म्हणायचे एखादी पुरवठा टाकून दे त्याच्या डाळीमध्ये डाळ. थोडंसं पाणी कमी झालं म्हणजे त्याच्यात ती अर्धा तास मी पाण्यात भिजून ठेवली मूग डाळ, बरोबर पालेभाजी आणि डाळ बरोबर शिजण्यासाठी भिजून ठेवायची. 2 चमचे मूग डाळ घेतली मी एक जुडीसाठी. पाणी टाकायची आवश्यकता नाही, गॅस स्लो ठेवायचा आहे आपल्याला. झाकण ठेवायची म्हणजे डाळ शिजून येईल अशी. 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकते मी, जाडसर कुटलेले शेंगदाणे. फार बारीक केलं तर ते भाजीत अगदी चिकट चिकट होते. पातळ भाजी राहिली कुठली तर त्याला बारीक शेंगदाण्याचं कूट करायचं. सुकी भाजीला असं जाडसरच करायचं. नाही घातलं तरी शेंगदाणे चालेल, पण थोडेसे असे एकत्र मिळून येण्यासाठी टाकते मी. अगदी 2 चमचे घातले. मीठ अगदी थोडंच टाकायचं पालेभाज्यांमध्ये, खारटच करते. गॅस एकदम कमी करते मी. मी झाकण ठेवून मध्ये मध्ये चेक करत राहायचं 3 ते 4 मिनटं. 2 मिनिटासाठी मी झाकण ठेवलं होतं. मध्ये 2 वेळा उघडून चाळून घेतली, ती उलटी पालटी करून घेतली. पाणी न घालता शिजवली आपण. एवढी जर एक कणिक शिजली आहे, गॅस बंद करून झाकण ठेवून ती बरोबर शिजेल अजून, म्हणजे पाणी न घालता शिजवायची. भाकरीसोबत, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरीसोबत तर छानच लागते, पण पोळीसोबत पण खाऊ शकता.